तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये खारे शंकरपाळी ही रेसिपी पाहणार आहोत. खायला खूप टेस्टी, खूप मस्त आणि खुसखुशीतसुद्धा होतात. पण ही जी रेसिपी आहे ती मी या व्हिडिओमध्ये अगदी एक किलोच्या प्रमाणामध्ये परफेक्ट अशा एक किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. तेलाचे प्रमाण, पिठांचे प्रमाण अगदी अचूक प्रमाणात झाले तर तुमचे खारे शंकरपाळी अगदी खुसखुशीत होतात. आणि ही रेसिपी तुम्ही चहासोबत किंवा पाहुण्यांना डब्यामध्ये नेण्यासाठी सुद्धा बनवू शकता. लहान मुलांना तर ही रेसिपी खूपच आवडते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आता आपण साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. ही जी आपण रेसिपी पाहणार आहोत ते अगदी अचूक प्रमाणात एक किलोच्या प्रमाणात पाहणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कसुरी मेथी साधारण एक दोन चमचे घेतलेले आहेत, जिरे इथे मी एक मोठा चमचा घेतलेला आहे, दीडशे ग्रॅम आपल्याला तेल घ्यायचं आहे, कलोंजी घ्यायची आहे साधारण एक दोन चमचे. कलोंजी म्हणून अशा प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये बाजारात मिळू शकतात. आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी एका परातीमध्ये आपल्याला दोन्ही पीठ घ्यायचं आहेत. इथे मी आधी मैदा घेतलेला आहे, त्याच्यानंतर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये सर्व मसाला, सर्व सर्व जिन्नस आता याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा आपण अगदी थोड्याच प्रमाणात घातलेला आहे. कलोंजी घालायची आहे साधारण एक दोन चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी अशाच प्र प प्रकारे तुम्ही घालू शकता, मिक्सरला वगैरे लावण्याची गरज नाही. आता आपण तेल काय करायचं आहे, तेल आपल्याला कडक अशा पद्धतीने गरम, अगदी गरम अशा पद्धतीने आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. दीडशे ग्रॅम आपण तेल घेतलेलं होतं, ते गरम करून याच्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. गरम असतानाच आपण याच्यामध्ये पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता तेल थोडं गरम आहे, त्याच्यामुळे पिठा पीठ आपल्याला चमच्याच्या मदतीने व्यवस्थित अशा पद्धतीने गरम असतानाच अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं जर तुम्ही केला तर तुमची खारे शंकरपाळी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. त्याच्यामुळे गरम असतानाच आपल्याला पिठामध्ये तेल मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपण आता तेल थोडं नकळत कोमट झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण हाताने सुद्धा मिक्स करू शकतो. आता हाताने सुद्धा आपल्याला पाणी घालून मळायच्या आधी तेल असं व्यवस्थित आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं तेलाचं प्रमाण बरोबर झालेलं आहे का ते आपण चेक करूयात. तुम्ही बघू शकता की आपला पिठाचा गोळा तयार होत आहे, म्हणजे आपण तेलाचं प्रमाणसुद्धा परफेक्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कणिक घट्ट असं आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण लाटताना आपण तेलाचा किंवा पिठाचा वापर करणार नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही कणिक घट्टच आपण असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून तुम्ही कणिक घट्ट असं मळून घ्या. हे जे प्रमाण आहे ते अगदी एक किलोच्या पिठाच्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे तुमचे खारे शंकरपाळी भरपूर होतील, एक किलोपेक्षा सुद्धा जास्त होतील, कारण इथे पिठाचं प्रमाण आपण एक किलो घेतलेलं आहे, त्याच्यामुळे शंकरपाळी आपले भरपूर होतील. अशा पद्धतीने आपलं कणिक मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी घट्ट असं कणिक मळून घेतलेलं आहे. साधारण आपण चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट. आता याला आपल्याला साधारण एक पंधरा वीस मिनिटासाठी अशाच पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. पंधरा वीस मिनिटानंतर त्याच्यातील थोडा गोळा आपण लाटण्यासाठी घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जेवढा साईजचा तुम्हाला गोळा घ्यायचा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता, पण पातळ असं आपल्याला पान लाटायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही गोळा बघूनच घेऊ शकता. आता याला आपण पीठ किंवा तेल लावायचं नाही, कारण आपण तेलाचं प्रमाण अगदी अचूक अगदी परफेक्ट प्रमाणात तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही तेलाचं प्रमाण घेतला तर तुम्हाला लाटताना असं पीठ किंवा तेल लावण्याची गरज नाही. आता आपल्याला पातळ असं पान आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले नमकीन किंवा खारे शंकरपाळी अगदी खुसखुशीत अशा प्रमाणात होतील. अशा पद्धतीने आपल्याला पान लाटून घ्यायचं आहे, अगदी पातळ असं पान लाटून घ्यायचं आहे. त्याला असं पलटून पलटून लाटला तरीसुद्धा चालेल, पण व्यवस्थित असं पातळ अशा पद्धतीने तुम्ही पान लाटायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपलं पान अजिबात पळपुटल्या पळपुटाला चिकट चिकटलेलं नाही, म्हणजे आपलं तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे.
अशा पद्धतीने आपलं पान लाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने त्याला पातळ असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. इथे मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीने मी पातळ असं पान लाटून घेतलेलं आहे. आता ही जी शंकरपाळी आहे ही आपल्याला फुगवायची नाही, त्याच्यामुळे आपण इथे काटा चमचाने त्याला थोडे होल पाडायचे आहेत. सर्व बाजूनी आपण काटा चमचाने अशा पद्धतीने त्याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे, होल पाडून घ्यायचं आहे, कारण ही शंकरपाळी आपल्याला फुगू द्यायची नाही. आता याच्यानंतर आपण चाकूच्या मदतीने आपल्याला लांब लांब अशा शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये शंकरपाळी कट करायची आहे त्या आकारात तुम्ही ही शंकरपाळी कट करून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. उभ्या आडव्या अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहेत. आता आपल्याला एक एक शंकरपाळी याच्यातील उचलून गरम तेलामध्ये सोडून द्यायची आहे. आता इथे माझं तेलसुद्धा गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे इथे मी एक एक शंकरपाळी अशा पद्धतीने सोडत आहे. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने शंकरपाळी सोडून घ्यायची आहे, नाहीतर सर्व शंकरपाळी एकत्रित सोडला तर चिकटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला आधी आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे ज्यावेळी आपण सोडतो तेव्हा, आणि सगळे ज्यावेळी शंकरपाळी सोडून होतात त्यावेळी आपल्याला गॅस मोठा करूनच सर्व शंकरपाळी खारे शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅस आपला मोठा असेल तर शंकरपाळी आपली कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. जर मीडियम गॅस किंवा बारीक गॅस करून तुम्ही जर तळलात तर तुमची शंकरपाळी मऊ होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे घालताना तुम्ही बारीक करू शकता, पण ज्यावेळी पूर्ण शंकरपाळी घालून होते खारे शंकरपाळी त्यावेळी गॅस तुम्ही मोठाच ठेवायचा आहे आणि छान असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ह्याला तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या खारे शंकरपाळीला चांगला असा गोल्डन असा रंग आलेला आहे. ही जी शंकरपाळी आहे ते तुम्ही थोडं तेल नितळण्यासाठी चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. जास्त तेल नाही, तेलकट नाही होत, अगदी खुसखुशीत आणि खुसखुशीत अशा प्रमाणात होतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघूनच कळेल की तेलकट अजिबात होत नाहीत किंवा तेल धरल्यासारखे सुद्धा होत नाहीत. हे जे प्रमाण आहे तेलाचं पिठाचं हे अगदी अचूक अगदी परफेक्ट अशा प्रमाणात आहे. तुम्ही बघू शकता की आपली खारे शंकरपाळी किती खुसखुशीत पद्धतीने झालेली आहे आणि तेलकटसुद्धा झालेली नाही.
ही खारे शंकरपाळी आहेत ही तुम्ही चहासोबत किंवा अशाच पद्धतीने सुद्धा खाऊ शकता. पाहुण्यांना डब्यामध्ये नेण्यासाठी तर अगदी उत्तम असा पर्याय आहे. लहान मुलांना तर ही खारे शंकरपाळी खूपच आवडते, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.